वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी अठ्ठावीस मे रोजी न्यायालयात सुनावणी पार पडली. ह्यावेळेस आरोपींच्या बचावासाठी त्यांच्या वकिलांनी थेट वैष्णवीच्या चारित्र्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. अठ्ठावीस मे रोजी पार पडलेल्या सुनावणीमध्ये वैष्णवीचा पती शशांक हगवणे, तिची सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर वैष्णवीचे सासरे आणि दीर यांना एकतीस मेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यावेळेस हगवणेच्या वकिलांनी त्यांच्या बचावासाठी म्हटलं आहे की वैष्णवी नको त्या तरुणासोबत चॅट करायची. तिचं चॅटिंग स्वतः तिच्या नवऱ्याने पकडलं होतं आणि त्या मुलाचं अठरा मे रोजी साखरपुडा झाला होता. वैष्णवीला त्या मुलाने नकार दिल्यामुळेच वैष्णवीने आत्महत्या केली असा खळबळजनक दावाच हगवणेच्या वकिलाने केला आहे. सध्या ह्या अशा दाव्याने आणि वैष्णवीच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यामुळे सगळ्यांच्याच भुवया अगदी उंचावलेल्या आहेत. ह्या वकिलांच्या दाव्यामुळे सध्या ह्या प्रकरणाला वेगळंच वळण मिळताना दिसत आहे. तर वैष्णवीच्या घरच्यांनी, तिच्या मामांनी आणि चुलत्यांनी म्हटलं आहे की आमच्या मुलीवर आम्हाला खूप विश्वास आहे, वैष्णवी असं काही करू शकत नाही. तर त्यांच्या हगवणेच्या वकिलांनी म्हटलं आहे की जो मुलगा आहे त्याचा साखरपुडा अठरा मे रोजी झाला आहे, त्याचं नाव पण आम्ही संबंधित पोलिसांना सांगितलं आहे. तुम्हाला काय वाटतं की ह्या प्रकरणाबद्दल आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.